राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपल्या आई जी भाजी बनवणार आहे ती भाजी आणि संपूर्ण तुम्हाला मेंढराचं वातावरण मी दाखवणार आहे. चला तर मग. तर मित्रांनो, रात्री निम्या रातचं आपलं हे बुट्ट लावर ह्याचं म्हणजे आखाडाच्या टायमाला या लावराचं एक कोकरं लांडग्याने नेलं होतं. याचा व्हिडिओ काढला होता बघा, मी तुम्हाला सांगितले होते तेव्हा व्हिडिओ सांगितलं होतं याचं पिल्लू नेले आणि आता त्याला परत बघा कसले पिल्लू झाले, रात्री झाले हे. या मेंढीला राती हे कोकरं झालंय, ढवळा फडकाना बालिंगा झालाय, बालिंगा हिला रातची येले आम्हाला माहीत सुद्धा नाही. याच ठिकाणी येलेली आहे का, या ठिकाणी येले. आणि मित्रांनो, हा आहे हिचा जार. तर मित्रांनो, या जाराचा एक विषय असतो, हा जर जार आपल्या बकऱ्याने जर खाल्ला तर आपलं बकरं मरण सुद्धा पावतं. त्यामुळं हा जार लगे लगे ह्याचा बंदोबस्त करायला लागतो. आत्ताच त्याचा जार पडलेला आहे. पिल्लू झाल्यानंतर मेंढीचा जार पडतो हा. आणि हे आपली येले ढवळी बुट्टी लावर सुटला तिकडं बोकड, बोकड लई बेकार आहे. तर मित्रांनो, हे आहे आपले पहिला रो लावराची लावर. हे म्हणजे पहिल्यांदाच पहिलंच येते याच्या आईचं, याच्या आईला त्याला मिळवायचे. बघा त्याच्या आई ही आहे, त्याची आई बघा केवढीशी आहे, वरडत होती खूप आई. सोडलं मग खाली, आता गेले त्याच्या आईला. बघा कसं पेते. पहिला रो लावर आहे म्हणजे पहिलेच वेते याचं. पहिल्यांदाच त्याने या पिल्लाला जन्म दिलेला आहे. हे 1.5 वर्षाची लावर आहे आपली, 1.5 वर्षानंतर येले. मित्रांनो, आता आपण आपल्या मेंढराचं थोडंसं बघितलं वातावरण इकडलं. चला आता आपण वाड्यावर जाऊन बघूया आपल्या आई कशी बनवते भाजी, आईच्या हातची भाजी बघूया आपण.
हा बोकड आणि हा बालिंगा दोघांचा खूप खुन्नस आहे. दोघांमध्ये अशी टक्कर लागू शकते, एकामेकावरती पिसाळतात नसती. तरी याला बांधलं आहे, कारण का तर याची शिंगबिंग लागू शकतात. मोकळं सुटल्यावरती मग चांगली गुदलागुदली होईल, गुदडा गुदडी असं म्हणायचं होतं. आपलं कसपारा बुट्ट लावार आणि चिवळी मेंढी यांना बांधून टाकले. बघा एवढी मोठी जाळी सोडून जाळीच्या वरनं उड्या मारून बाहेर निघले ते ही असं पलीकडचं पीक बीक खाऊ शकतात, त्याकरता यांना असं बांधून ठेवायला लागतं. पण आपल्या भिराडावर
कुत्र्याला करते आता.
मस्तपैकी आईच्या चपात्या झाल्या ते. आता हे आमच्या पप्पू आणि काळोडॉनसाठी चालल्या ते चपात्या, दोघांना दोन चपात्या मस्तपैकी. आम्हाला खायच्या झाल्या, आता या कुत्र्यांसाठी चालले ते. आपल्या वाड्यावरचं भिराडाचं संपूर्ण वातावरण हे आपलं भिराड. आपले शेड बघा कसं झोपल्यात माचोळी खाली. तर बसवले कोंबडी,
कोंबडी बसव किती ह्याच्यात? कोंबडी धरून बसवाय.
कोंबडी, कोंबडीची अंडी. कोंबडीला सकाळी चरायसाठी सोडली आणि परत कोंबडी अंड्यावर येऊन नाही बसली. आता आई म्हणते तिला धरून बसवायला लागेल. हे आपलं डालग, डालगेत कोंबडी बसवले, खाली कासल्याचं पोतं ठेवून मस्तपैकी बसवले कोंबडी. आता चालली आहे भाकरी, भाकरी नाही चपात्या, चपात्या. मित्रांनो आजचं आपलं कालवण आहे बोंबलाची चटणी, मस्तपैकी धनगर वाड्यावरच्या चुलीवरची तव्यामधील बोंबलाची चटणी.
आता बोंबील मोडायचं, असं बोंबील बारकं मोडायचं.
बघा हे
हा, आणि काय असं बोंबील मोडून चटणी करायची आता.
या बोंबलाची.
हा.
आई कशी पहिलंच त्याला नीट वाट केलेलं आहे, तरी बी असं बारकं बारकं करायचं नाही.
हा हा, पहिलेच नीट वाट करून ठेवलेले आहेत.
आणलं तेव्हाच नीट केलंय आपल्या आईने. सगळं तयारीत असतं आपलं वाड्यावरचं जंगी नियोजन. इकडं तवा, तर बोंबलाचं चाललंय तयारी मस्तपैकी. आपल्या आईने हे वाईट कमी बोगलभर मस्तपैकी बोंबील घेतले ते, आणि ह्याच बोंबलाची आता झणझणीत चटणी बनवायची.
त्याच्यासाठी दोन चार चार कांदे घेतलेत, चार कांदं आणि तेवढी बोंबला चटणी.
हां, चार कांदं घालून बोंबलाची चटणी मस्तपैकी दणक्या बनवायची. कांदं आणि हे बोंबील दोन्हींची करायची चटणी, बोंबील चटणी.
बोंबील धुवून घ्यायचं चांगलं, असं धुवून घेऊन आता खसा खसा चोळून असं धुवून घ्यायचं.
असं धुतल्यावर काय होतं?
धुतल्या ऊस लागत नाही.
मी त्याला वाशाळपणा असतो पहिला
हा, मग असं धुतल्यावर जातो त्याचा
बोंबलाचा.
हा. आता तव्यात टाकायचे. ती त्यात टाकायसाठी.
बोंबलात
हा.
तवर बोंबील ठेवल्यात भाजायला तिकडं. आपला
असं बोंबील असं वाईट कोरडं भाजलं ना मग चांगलं लागतं, मग तेल टाकायचं. असं वाईट कोरडं चांगलं सुकवून द्यायचं.
आधी वाज भाजून घ्यायचं, मग तेल टाकून परतायचं ना.
हा, चांगलं तळायचं, ऊस लागत नाही म्हणजे.
मित्रांनो, व्हिडिओ काढून काढून आपल्याला सुद्धा आता स्वयंपाकातली बरीच माहिती झालेली आहे.
टाकायचे त्याच्यात हा, आता तेल टाकायचं तळायला.
बोंबलात. आईने बोंबलात टाकलं थोडंसं तेल. मित्रांनो, मस्तपैकी 3 दगडाच्या चुलीवरची आपली बोंबलाची चटणी कशी काय धनगरी जेवण. नक्की सपोर्ट करा आपल्याला, तुम्हाला असेच आम्ही नवनवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. कसं काय आपलं बोंबील तळते ते बघा.
असा बडा बडा जाळ घातला ना वशाला लागते.
हां,
आणि असा जुळजुळ जाळ घालून तळलं ना असं कडक कडक तळतात चांगलं.
चांगलं कडक बोंबील तळायचे, म्हणजे चांगलं खायला सुद्धा कडकच लागलं पाहिजे.
हा, कडक तळ. हा, कसं कडक झालं. असं जुळजुळ जाळ घालून कडक कडक बोंबील तळायचं नुसतं.
बोंबलाचा चांगलाच झणझणीत वास सुटला इकडं.
कांदा टाकायचा आहे.
तळलेल्या बोंबलात.
हा, तळलेल्या बोंबलात आता कांदा टाकायचा आहे. मीठ टाकायचे आता.
मोठ्याने सांगा आई, आम्हाला आवाज आला पाहिजे.
आता मीठ टाकलं थोडं. आता मीठ टाकून हलावती या.
असं चांगलं मीठ सुद्धा चांगलं हे करायचं का?
हा, चांगलं हलवून घ्यायचं मीठ टाकून. झालं.
बोंबलाला सुद्धा हळद लागते.
सगळ्या कालवणाला हळद लागते.
थोडी हळद.
थोडासा आमचा धनगरी मसाला टाकायचे त्याच्यात एक चमच्याभर.
हे आहे आमचा खास वाड्यावरचा घरी बनवलेला धनगरी मसाला.
हा.
आम्ही काय एकच मसाला खात नाही मित्रांनो, आमचा धनगरी मसाला असतो स्पेशल आणि आमच्या स्पेशल मसाल्याची स्पेशल कालवण.
आम्ही सामान जे घालतो त्यामुळे नुसतं कालवण मसाला टाकून केलं तरी भारी लागतं.
त्यामध्ये जास्त मटेरियल असतो आपल्या मसाल्यामध्ये.
करायचा.
ह्याला.
हा, पाणी टाकायचं नाही अजिबात.
थांब नाही, आपल्याला एक फोटो काढायचा आहे. ह्यातलं बोंबील आहे ना, बोंबील तुझ्या हातात घे, कच्चं बोंबील. मित्रांनो, आता झालेली आहे आपली वाड्यावरची बोंबलाची चटणी. तर हा, कशी काय झाले वाड्यावरची, धनगर वाड्यावरची बोंबलाची चटणी. मित्रांनो, तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.